पालन करणे पाखंड खंडावे नाम. तीक्ष्ण उत्तरे हाती घेऊन बाण फिरे, हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम. नाही भीड भार तुका म्हणे साना थोर, हेची आम्हा करणे काम. पुंडरीकाय दातो मुनींद्रे समागत्य तिष्ठन्तं. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू पापाचे सद्गुरुदास. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेंद्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं.
आहे दुःख. हे दुःख.
महाराष्ट्र भूषण संत शिरोमणी वैराग्याचे पुतळे, देहू निवासी आणि महावैष्णव ज्ञानोबा माऊलींच्या विचारांच्या घाटावरती स्वतः स्नान करून इतर समाजाला आत्मज्ञानाची प्रौढी प्राप्त करून देणार, सते स्वरूपाचं शांत दांत उदात्त कोमल कोवळ्या अंतःकरणाचे चिरस्थील अखंडित आणि अखिल कोट ब्रह्मांड नायक भगवान पंढरीश पांडुरंग परमात्म्याचे लाडके लढीवाळ भक्त आणि अखंड हिंदुस्थानचा आराध्य दैवत राजाधिराज महाराज श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज, शिवरायांचे आध्यात्मिक गुरु, विश्ववंदनीय जगदवंदनीय जगद्गुरु तुकोबाराय यांचा तुकाराम महाराजांच्या गाथ्यातला, बहुतेकांच्या पाठांतरातला, बहुतेकांनी ऐकलेला सुंदर गोड आणि उत्कृष्ट असा अभंग आजच्या कीर्तन निरूपणाकरता निवडलेला आहे. विठ्ठल. अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा आहे, अभंग चार चरणाचा आहे. या अभंगाद्वारे जगद्गुरु तुकोबाराय या मृत्यू लोकामध्ये संतांचं येण्याचं कार्य नेमकं आहे तरी काय सांगणार अभंग आहे. विठ्ठल. अभंगाचा भावार्थ लक्षपूर्वक ऐका माय बापानो, कारण यातच आपलं कीर्तन आहे. जवळपास आता 9:45 वाजलेले आहेत. नाहीतर कीर्तन संपलं की दुसऱ्याची तंबाखू तिसऱ्याचा चुना घेऊन माझे पालन करणे पाखंड खंडन. संतांचा धर्म सांगतात, धर्माचे पालन सोबत काय करणे पाखंड खंडन. मग या ठिकाणी सुरुवातीलाच प्रश्न निर्माण होतो, धर्म धर्म म्हणजे नेमकं काय? तर शास्त्र संमतीनं आचरण करून केलेलं कर्म म्हणजे धर्म आहे. जो ज्याचा जो ज्याला धारण करतो, धारेती धर्मा, जो ज्याला धारण करतो तो त्याचा धर्म. महावैष्णव ज्ञानोबा माऊलींच्या भाषेत सांगायचं म्हटलं तर येत वडील जे जे करती तया नाम धर्म ठेविती. त्या धर्माचं पालन करायचं आणि हे करत असताना काय करणे पाखंड खंडन. पाखंड्यांच्या विचारांचं खंडन करायचंय, त्यांना मारायचं नाही. मारण्यासाठी तर भगवान परमात्मा हा प्रगटला घेऊन लुटला जात होता सर्वस्व आणि लुटली जात होती आया बहिणींच्या अब्रू. अभिमान तर सोडाच, स्वाभिमान सुद्धा सावकाराच्या पदरी गहाण पडला होता. अशा वादळ वाऱ्यात जिजाऊ रूपी ज्योत सदैव तेवत होती. मनामध्ये विश्वास होता, धैर्य होतं, साहस होतं, सामर्थ्य होतं. 18 पगड जातीचं आणि 12 बलुतेदाराचं स्वराज्य उभं करायचं, पण करणार कसा, कुणाच्या भरोशावर होतं, कोण सोबतीला? आणि यावेळेस मासाहेब जिजाऊ 5 महिन्याच्या गरोदर. तत्कालीन परिस्थितीत शहाजी राजानं निजामशाही सोडली आणि आदिलशाहीची चाकरी स्वीकारली होती. आणि अशातच निजामशाह मरण पावला. शहाजी राजांना वाटलं चालून संधी चालून आले आणि शहाजी राजांना पुन्हा एकदा आदिलशाहीची चाकरी स्वीकारली. शहाजी राजांची चाकरीला लात मारली, शहाजी राजांनी आदिलशाहीच्या चाकरीला लात मारली आणि पुन्हा निजामशाहीत येऊन वजीर बनले. पेमगिरी किल्ल्यामध्ये लहानशा मूर्तिजाला गादीवर बसवलं आणि शहाजी राजे स्वराज्याचा डाव आखू लागले. बघता बघता मोगलाई आक्रमण केलं. शहाजी राजाने मोगलाईची पळता भुई थोडी केली. बघता बघता आदिलशाही चालून आली. आदिलशाहीला सुद्धा पाठीला पाठ लावून पदवी भुई थोडी केली. काय करावं? आणि दोन्ही शाहीनी संगनमत साधलं. आदिलशाहीनं मोगलांना संगनमत साधलं. शहाजी राजांवर चाल केली. निजामशाही बुडवली. लहानसा मूर्तिजाम मारला आणि निजामशाहीचा सगळा बंदोबस्त करून भुईसपाट केला. शहाजी राजांचा नाईलाज झाला. कुणाची चाकरी स्वीकारावी? मोगलांकडे जावं का आदिलशाहीकडे जावं? आज याची चाकरी तर उद्या त्याची चाकरी. रक्त सांडल्याशिवाय सांगा ना सांगा, माझ्या शहाजी राजांना मिळणार तरी कशी होते जहागिरीची भाकरी? शहाजी राजांचा अर्ज, चाकरीसाठी अर्ज आदिलशाही दरबारात गेला आणि त्याच दरबारात तुडुंब भरलेला दरबार, तख्तासीन झालेला आदिलशाह बादशाह. आणि आदिलशाह बादशाह बोलता झाला, क्या किया जाए, क्या किया जाए वजीर आला? वो शाहजी हमारे तरफ आना चाहता है, क्या किया जाए? असा शांतपणे खवास खान म्हणाला, जिल्लेलाई हुजूर, अगर शाहजी जैसा शमशेर बहादुर अगर मुगलों के पास चला जाएगा तो ये हमारे लिए बहुत बहुत बुरा होगा. संतापलेला, वैतागलेला, चवताळलेला आदिलशाह उठून उभा राहिला आणि बोलता झाला, फिर क्या किया जाए, क्या किया जाए? उस काफर शाहजी को, उस बगावतखोर शाहजी को बिठाया जाए हमारे तख्त ताज पर या बिठाया जाए सर पे? बोलो, क्या किया जाए वजीर आला? शांतपणे खवास खान म्हणाला, जिल्लेलाई गलती माफ. एक बात बोलूं? बोलो. क्यों न हम उस शाहजी को कर्नाटक भेजेंगे, वहां से कुछ नहीं कर पाएगा ये काफर, और उसके पास से लिख लेंगे, वो दोबारा कदम नहीं रखेगा इस भूमि पर. बहुत खूब, ऐसा ही होना चाहिए वजीर आला, ऐसा ही होना चाहिए. शहाजी राजांचा नाईलाज झाला. सुपे, पुणे, एक इंदापूर, चाकण, छत्तीसगावची शहाजी राजांना दिली गेलेली दिलेरी. छत्तीसगावचे जहागीर शहाजीराजे. पण त्याच वेळेस शहाजी राजांना बगावत केली, संताप अनावर झाला आणि बादशाहना सोडला हुकूम, जाओ, त्या शहाजी राजाच्या जहागिरीची राख रांगोळी करा. खवास खान येता करता झाला आणि त्या पुण्याच्या भूमीमध्ये गाढवाचा नांगर फिरवला. मोठमोठे वाडे ढना ढना पेटवले, राख रांगोळी केली. होतं नव्हतं सगळं सगळं धुळीस मिळालं. शहाजी राजांचा नाईलाज झाला. आणि यावेळेस मासाहेब जिजाऊ 5 महिन्याच्या गरोदर, 5 महिन्याच्या गरोदर. आणि अशा अवघडलेल्या अवस्थेमध्ये मासाहेब जिजाऊंना ठेवावं कुठं? अरे कुठं म्हणून ठेवावं?
एकही स्थान आता सुरक्षित उरलं नव्हतं. जिकडून तिकडून अन्याय अत्याचाराधर्माचं सोहमार्जन ठेवावं कुठं? त्याच वेळेस शहाजीराजांच्या डोळ्यासमोर उभा राहिला प्रशांत प्रशस्त मंदिर आहे. दर्या डोंगराचा आहे, कड्या कपारीचा आहे, झाडा झुडपाचा आहे, काट्या कुपाट्याचा आहे, काळ्या भोर मातीत अवदारपणे विराजमान झालेला गड शिवनेरी. गडाचे गडकरी विजय शिवजी विश्वास मासाहेबांची रवानगी शिवनेरी किल्ल्यावर केली. आणि बघता बघता तत्कालीन परिस्थिती 7 वर्षाचे असणारे संभाजीराजे, शहाजीराजेंचे ज्येष्ठ पुत्र, त्यांना घेऊन शहाजीराजे संभाजीराजांना घेऊन कर्नाटक प्रांती रवाना झाले. दिवसामागून दिवस जाऊ लागले. मासाहेब जिजाऊ भल्या पहाटे उठायच्या, शिवाई देवीच्या राऊळात जायच्या, एक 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 पाऊल टाकायच्या. प्रत्येक पावलावर केविलवाण्या किंचाळ्या माझ्या मासाहेब जिजाऊंच्या कानावर पडायच्या. कुणी यायचं आणि मासाहेब जिजाऊंना खबर सांगायचं. ती खबर मासाहेब जिजाऊ ऐकायच्या. अरे जणू काही काना शिस होतावं इतक्या असह्य वेदना माझ्या मासाहेब जिजाऊंच्या मस्तकात घुमायच्या. त्या दिवशी मासाहेब जिजाऊ भल्या पहाटे उठल्या, एक एक पाऊल टाकत टाकत शिवाई देवीच्या राऊळात आल्या. का कुणास ठाऊक मासाहेब जिजाऊंचं मन शून्य झालं होतं. बघता बघता दिवस डोक्यावर आला. मासाहेब जिजाऊ, मासाहेब जिजाऊ त्या ऊन पडलं. आज का कुणास ठाऊक, आज का कुणास ठाऊक, गाया ओरडत नव्हत्या, अंबाडा फोडत नव्हत्या, झाडं झुडपं पाखरं शांत झाली. बराच वेळ झाली मासाहेब जिजाऊ गडावर आल्या नाही. म्हणून लक्ष्मीबाई एक एक पाऊल करत करत गडावरून येत्या करता झाल्या. पण त्याच वेळी दूर दऱ्या डोंगर कड्या कपारीतून एक केविलवाणी किंचाळी माझ्या मासाहेब जिजाऊंच्या कानावर पडली. आई ग, आई आई आई, वाचवा, कुणीतरी वाचवा. आणि मासाहेब जिजाऊने ते शब्द कानावर ऐकले. आणि मासाहेब जिजाऊंचं हृदय जसं काय त्या लवाऱ्याच्या भात्यासारखं धडधडू लागलं. झाडावरचे पाखरे फटफट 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 करत उडाले. कुणाचा असेल आवाज, कुणाचा असेल आवाज? अरे अरे, कुण्यातरी लेकराचा आवाज, कुण्यातरी कवळ्या लेकराचा आवाज, कुण्यातरी लेकराच्या अब्रूला धोकाय जायला हवं. अवघडलेल्या मासाहेब जिजाऊ, मासाहेब जिजाऊ अवघडलेल्या अवस्थेत 7 महिन्याच्या गरोदर जीवाचा आटापिटा करू लागल्या. कसं तरी उठावं आणि एक एक पाऊल टाकत टाकत मासाहेब जिजाऊन दिंडी दरवाजाजवळ यावं. त्याच वेळेस लक्ष्मीबाई येत्या करता झाल्या. लक्ष्मीबाईने बघितलं मासाहेब जिजाऊ गडावरून पाय उतार होणार. पण त्याच वेळेस समोर हात केले आणि लक्ष्मीबाईने म्हणावं, आऊसाहेब, अहो कुठं निघाला सा, कुठं निघाला सा? राजासने आम्ही काय सांगावं, तुमचं काय बरं वाईट झालं तर कुठे निघाला सा तुम्ही?
आणि मासाहेबांनी म्हणा, लक्ष्मीबाई बाजूला व्हा, कुण्या तरी लेकराच्या आबरूला धोका जायला हवं, नाही तर त्या लेकराच्या आबरूची लखतर वेशीवर टांगली जातील. लक्ष्मीबाई बाजूला व्हा. तर लक्ष्मीबाई काय ऐकायला तयार होईना. लक्ष्मीबाई बाजूला व्हा, लक्ष्मीबाई ऐकायला तयार होईना. आणि बघता बघता लक्ष्मीबाई मासाहेबांच्या पायात पडल्या आणि मासाहेबांना म्हणाल्या, माओ मासाब, कुणा कुणाची अब्रू वाचवताल हो, कुणा कुणाची अब्रू वाचवताल. हे दिवसा गणिक रोजच झालं बघा. अहो इथल्या तरण्या ताट्या पुरीचं आणि लेकराचं सौंदर्य जणू शाप करावा महाराष्ट्राच्या मातीला. अव अजून 15 दिवस नाही उजडलं हो. एक तरणी ताती पोर लगीन करून म्हणून शनकाय गावात आली. पण त्याच वेळेस लहानशी 10-12 वर्षाची ननंद म्हणाली, वहिनीसा चालता का हो माय संग छेन शेणकूर करा मनुष्यान. आणि लहान 10-12 वर्षाच्या नंदीला सोबत म्हणून अहो नववधू हळद नाही फिटली व राणी साहेब, हळद नाही फिटली त्या लेकराची. त्या लेकरासोबत गेले, दूर दर्या डोंगरात गेले. बघता बघता शेण शेणकूर करायला लागले. पण त्याच वेळेस 10-12 वर्षाची ननंद वहिनीची चेष्टा करायची, वहिनी नंदेची चेष्टा करायची. हसणं खिदळणं चालू होतं. वाऱ्याबरोबर उन्हाबरोबर फिरणारं पीक, हलणारं डोलणारं पीक आणि दोघींच्या खळखळण्यानं जणू आनंदून जात होतं. पण 10-12 वर्षाचं ते लेकरू खेळता खेळता अचानक गंभीर झालं आणि बघून उठून कमरावर हात देऊन बघू लागलं. आणि त्या 10-12 वर्षाच्या त्या पोरीला समोरून धूर धुराळा दिसायला लागला. मंद मंद घोड्याच्या टापा कानावर यायला लागल्या. बघता बघता धूर धुराळा वाढायला लागला. बघता बघता घोड्याच्या टापा कानावर पडायला लागल्या. त्याच वेळेस ते लेकरू घाबरलं घाबरलं, शहारलं, कळून चुकलं. आता माझ्या वहिनीच्या आबरूला धोका आहे, माझ्या भाऊजाईच्या आबरूची लखतर वेशीवर टांगली जाणार. कळलं त्या लेकराला जीव मुठीत धरला, जीवाचा आटापिटा करत म्हणाली, वहिनी वहिनी घर जवळ कर वहिनी. त्या पोरीनं बघितलं दूर धुळाला यवनांची टोलहार येते आणि नवीन लग्न झालेलं, हळद नाही फिटली लेकराची, बेभावपणे दौडत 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 घराकडे निघालं. ते लेकरू घरात घुसलं, आतून कडी लावली. यवनांच्या घोड्यांच्या टापा आता मात्र त्या लेकरांच्या घराच्या दिशेने आला. बघता बघता त्या यवनानं लगाम खेचले, रिकिबीत पाय टाकला, खाली उतरला, त्या लेकराच्या घराजवळ आला. धाड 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 टाका त्या दाराला मारल्या, दार तोडलं, घुसला घरात, धरला त्या लेकराचा अंबाडा, धरला हात, ओढलं फटफटीत बाहेर, सगळ्यांसमोर बाहेर ओढलं. पण कुणी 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 म्हणून शांत आलं. टाकलं त्या लेकराला घोड्यावर. अहो हळद नाही फिटले राणे साहेब, मारली टाच. दौडत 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 घोडा निघाला, दूर दऱ्या डोंगरात गुप्त झाला. फक्त आवाज येत आहे दावसा.
आई बाबा, वाचवा वाचवा. औसा, पण कोणी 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 मनुष्याचं ऐकलं हो, कोणी मनुष्याचं ऐकलं. गेला तिचा दाता, पण यवनांनी तसा तुमार कापला की विलवान्या किंचाळ्या सह्याद्रीच्या दऱ्या डोंगरात कड्या तलवारी फेकून निघाल्या. पण कोणी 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 मनुष्याला याला औसा, कोणी मनुष्याला याला. मासाहेब जिजाऊंच्या पायावर लक्ष्मीबाईने डोकं ठेवलं, धाय मोकळून रडत राहिल्या. आणि माझ्या मासाहेब जिजाऊने मला, लक्ष्मीबाई, यापासून कुणी वाचवणार नाहीच का हो? कुणी वाचवणार नाहीच? आणि लक्ष्मीबाई सावध झाल्या, पदर खोसला, डोळे पुसले, बांगड्या माग करत म्हणाल्या, राणी साहेब, अहो पोटुशी हायसा न हो तुम्ही, लेकरू हायसा न हो तुमच्या पोटात. जोपर्यंत आता तो भगवान शिवशंकर तिसरा नेत्र उघडणार नाही, जोपर्यंत तो भगवान शिवशंकर तुमच्या उदरातून जन्म घेणार नाही, तोपर्यंत या रयतेला वाली मिळणार नाही. तोच होईल या रयतेचा वाली आणि तोच होईल यवनांचा कर्दनकाळ, यवनांचा कर्दनकाळ. दिवसामागून दिवस जात राहिले. आता मासाहेब जिजाऊंचे दिवस भरत आले. लक्ष्मीबाईने म्हणावं, मासाहेब, तुम्हासनी डोहाळं नाही खावं लागलं, काही खावंसं नाही वाटत, चिंचा आवळं कैऱ्या बोरं, तुम्हासनी डोहाळं नाही खावं लागलं. आणि तशा मासाहेब बोलत्या झाल्या, डोहाळे डोहाळे आणि कसले डोहाळे. तारदिशी मासाहेब उठून उभ्या राहिल्या, दोन्ही हाताच्या मुठ्या वळल्या, चेहरा लालबुंद, चेहऱ्यावर सूर्यासारखं तेज. आणि जशी वीज कडकडावी तशा कडाडल्या सौदामिनी राणी साहेब जिजाऊ. लक्ष्मीबाई, आम्हा डोहाळे लागले पण कसले म्हणून सांगू, असं वाटायला फक्त समशेर घ्यावी, समशेर म्यान करावी, चिरटोप घ्यावा, परिधान करावा, चिलखत घालावं, रिकामी पाय हाकावा आणि टाच मारून मांड ठोकावी त्या घोड्यावर. जो माझ्या आया बहिणीला उचलून नेतो त्याचं शिर वेगळं करावं, खांडोळे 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 करावी त्याची. डोहाळे लागलेत मला त्याचे, डोहाळे लागलेत मला त्याचे. माझ्या मासाहेब जिजाऊ उठल्या, शिवाई देवी समोर गेल्या, साकडं घातलं, नतमस्तक झाल्या, पदर पसरला आणि उद्गात्या झाल्या, हे अंबिके रणचंडिके, वरदायिनी वरदान दे, उन्मत्त हे सिंहासने चिरफाडण्या मज पुत्र दे. मला असा पुत्र दे जो शेतकऱ्यांचं, कामकऱ्यांचं, बहुजनांचं, 18 पगड जातीचं, बाला बलुतेदाराचं, सर्व धर्मियाचं स्वराज्य उभं करील असा पुत्र मला तू दे. जणू काही मासाहेब जिजाऊंचं गाऱ्हाणं त्या शिवाई देवीनं ऐकलं आणि दिवस उजाडला. 19 फेब्रुवारी 1630 या महाराष्ट्राच्या कुशीत आणि जिजाऊंच्या कुशीत यवनांचा कर्दन काळ, हिंदवी स्वराज्याचा शिवसूर्य छत्रपती.
तिसरी
फळाला. बाबाचा बाप, बापाचा बाप, शुभ जन्मला.
बापाचा बाप राजा शुभ जन्मला. बापाचा बाप राजा शुभ जन्मला.
माझ्या जिजाऊची पुण्याई आली फळाला, जिजाऊची पुण्याई आली फळाला. बाबाचा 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 बापाचा बाप मग शुभ जन्मला, बापाचा बाप मग शुभ जन्मला.
बापाचा.